नमस्कार. आज आपण एका अशा अद्भुत स्थळाबद्दल बोलणार आहोत जिथे श्रद्धा आणि इतिहास यांचा एक अनोखा संगम पाहायला मिळतो.
नमस्कार. आंध्र प्रदेशातलं श्रीशैलम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग.
हो, आणि हे फक्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक नाहीये.
नाहीये, बरोबर.
तर हे अठरा महाशक्तिपीठांपैकी पण एक, हे खूप महत्वाचं आहे.
म्हणजे शिव आणि शक्ती एकत्र.
हं, अगदी. आज आपण याच जागेचं महत्त्व समजून घेणार आहोत, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, श्रीशैलमचा कैलास या माहितीच्या आधारे.
दक्षिणेचा कैलास.
हे नावच किती समर्पक वाटतं.
खरंच, कारण इथे शिव आणि शक्ती दोघंही त्यांच्या प्रमुख रूपात आहेत.
हां.
हे फार दुर्मिळ आहे असं एकाच ठिकाणी असणं.
याच मुद्द्यापासून सुरुवात करूया. म्हणजे एकाच मंदिरात ज्योतिर्लिंग आणि shaktipeeth याचं नेमकं महत्त्व काय?
हेच तर या स्थानाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे बघा, मल्लिका म्हणजे parvati आणि अर्जुन म्हणजे shiv.
अच्छा, नावामध्येच दोघे आले.
बरोबर, नावातच त्यांचं ऐक्य आहे. आणि मान्यतेनुसार इथे सतीदेवीच्या वरच्या ओठाचा भाग पडला होता.
म्हणून हे shaktipeeth झालं.
अगदी, जिथे निर्मितीची शक्ती आणि संहाराची शक्ती, म्हणजे शिव आणि शक्ती एकत्र नांदतात, असं हे एकमेव ज्योतिर्लिंग म्हणता येईल.
वा, आणि या जागेबद्दल ती गणेश आणि कार्तिकेय यांची कथा पण खूप प्रसिद्ध आहे, नाही का?
हो हो, ती शिवपुराणातली कथा रंजक आहे खूप.
सांगा ना थोडं.
अम, शिव parvatiने आपल्या मुलांसाठी म्हणजे गणेश आणि कार्तिकेयांसाठी एक अट ठेवली होती विवाहासाठी.
अट? कसली अट?
जो कोणी विश्वाला सात प्रदक्षिणा आधी पूर्ण करेल त्याचा विवाह आधी होईल.
बाप रे, मग काय झालं?
मग गणेशाने काय केलं, त्याने चतुराईने आपल्या आईवडिलांनाच प्रदक्षिणा घातली.
अरे वा, त्यांनाच विश्व मानलं.
अगदी, त्यांनाच विश्व मानून प्रदक्षिणा पूर्ण केली. अर्थात यामुळे कार्तिकेय नाराज झाले.
हम्म, साहजिक आहे.
ते रागावून क्रौंच पर्वतावर निघून गेले तपस्येसाठी.
आणि मग त्यांना परत आणायला शिवपार्वती गेले असतील.
हो, ते गेले, पण कार्तिकेय आणखी दूर निघून गेले.
अच्छा.
मग देवांनी विनंती केली शिवपार्वतीला की तुम्ही इथेच वास करा.
श्रीशैलमवर.
हो, त्यांच्या विनंतीला मान देऊन शिव मल्लिकार्जुन म्हणून आणि parvati भ्रमरांबा म्हणून याच श्रीशैलम पर्वतावर कायमचे राहिले.
म्हणजे त्यांच्या प्रत्यक्ष वास्तव्याने हे स्थान पावन झालं.
बरोबर, असं मानलं जातं.
क्या बात है. ही कथा तर या जागेचं महत्त्व अजून वाढवते, पण याचा इतिहास किती जुना आहे? म्हणजे हे फक्त पौराणिक आहे की ऐतिहासिक पुरावे पण आहेत?
नाही नाही, ऐतिहासिक पुरावे आहेत की अगदी इसवी सनाच्या दुसऱ्या शतकातील सातवाहन राजवंशाच्या शिलालेखात उल्लेख सापडतात.
दुसऱ्या शतकातले, म्हणजे जवळपास दोन हजार वर्षांचा इतिहास.
हो, आणि त्यानंतर इक्ष्वाकू, पल्लव, चालुक्य, मग काकतीय राजे.
अनेकांनी योगदान दिले.
हो, आणि विशेषतः विजयनगर साम्राज्याने खूप मोठं काम केलंय. मंदिराचा विस्तार, ती भव्य गोपुरं.
जी आज आपण पाहतो.
अगदी, ती विजयनगरच्या राजांनी बांधली.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पण या मंदिराशी संबंध आहे असं ऐकलंय.
हो, हे खरंच खूप महत्वाचं आहे. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये महाराज स्वतः इथे आले होते.
स्वतः?
हो, त्यांनी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि एका गोपुराच्या बांधकामासाठी पण योगदान दिलं होतं.
हे तर विलक्षण आहे. म्हणजे या मंदिराचं महत्त्व फक्त दक्षिणेपुरतं नव्हतं?
अजिबात नाही. हे अखिल भारतीय महत्त्व दर्शवतं. एका मराठा राजाचं दक्षिणेकडच्या ज्योतिर्लिंगासाठी योगदान हे त्या काळातल्या सांस्कृतिक ऐक्याचं पण प्रतीक आहे.
खरंच. आता थोडं मंदिराच्या रचनेबद्दल आणि मूर्तीबद्दल बोलूया. कृष्णा नदीचा पण उल्लेख येतो इथे.
हो, तर हे मंदिर आहे नल्लम्मलाच्या घनदाट जंगलात, उंच डोंगरावर आहे.
निसर्गरम्य असणारा परिसर.
खूपच. आणि जवळून कृष्णा नदी वाहते. तिला इथे पाताळगंगा असं म्हणतात.
पाताळगंगा.
हो, भाविक तिथे स्नान करून मग दर्शनाला जातात. मंदिराची जी रचना आहे ती द्रविड शैलीची आहे.
उंच भिंती आणि गोपुर.
अगदी.
एखाद्या किल्ल्यासारखं वाटतं ते. आणि गाभाऱ्यात मल्लिकार्जुन स्वामींचं स्वयंभू शिवलिंग आहे.
स्वयंभू म्हणजे ते स्वतः प्रकट झालेलं.
हो, असं मानलं जातं. मानवनिर्मित नाही.
आणि सगळ्यात विशेष गोष्ट जी ऐकली आहे
ती म्हणजे इथे भाविकांना गाभाऱ्यात जाऊन शिवलिंगाला स्पर्श करता येतो.
खरं, हे तर खूपच दुर्मिळ आहे मोठ्या मंदिरांमध्ये.
हो ना, स्वतः स्पर्श करून अभिषेक करण्याची संधी मिळते. हा अनुभव खूप म्हणजे खूपच वेगळा असतो, जिथे एरवी देवाचं दर्शन दुरूनच घ्यावं लागतं.
तिथे इथे थेट स्पर्श, दर्शनाचा अनुभव खूप जवळचा आणि वैयक्तिक होत असेल.
अगदी अगदी.
आणि देवी भ्रमरांबा यांचं मंदिर पण आहे ना इथेच?
हो, तेही जवळच आहे. अठरा महाशक्तिपीठांपैकी एक. इथे देवीने भ्रमराचं म्हणजे मधमाशीचं रूप घेतलं होतं म्हणे.
कशासाठी?
अरुणासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी.
आणि आजही असं म्हणतात की मंदिरातील एका लहानशा छिद्रातून भुंग्यासारखा गुंजन आवाज ऐकू येतो.
अरे, अद्भुत आहे हे.
तो आवाज ऐकणं हा पण एक गूढ अनुभव असतो.
नक्कीच. इथले मुख्य उत्सव कोणते? कधी गर्दी असते जास्त?
सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे महाशिवरात्रीचा अकरा दिवसांचा ब्रह्मोत्सव असतो तो.
अकरा दिवस?
हो, खूप मोठा उत्सव असतो. मग दिवाळीला लक्षदीपोत्सव करतात. एक लाख दिवे लावतात.
कल्पनाच किती सुंदर आहे. एक लाख दिवे.
ते दृश्य बघण्यासारखं असतं. आणि मग श्रावण महिन्यात उगादीला म्हणजे तेलुगू नवीन वर्षाला पण विशेष पूजा असतात.
दर्शनाला जाणाऱ्यांसाठी काही टिप्स? कसं पोचायचं?
सगळ्यात जवळचं मोठं शहर हैदराबाद आहे. तिथून रस्त्याने जाता येतं. साधारण पाच सहा तास लागतात.
ठीक आहे.
मंदिरात जाताना पारंपरिक कपडे घालणं आवश्यक आहे. आणि हो, आत फोटो काढायला किंवा मोबाईल वापरायला परवानगी नाहीये.
ते तर ठीक आहे.
पण खरं सांगायचं तर ती शिवलिंगाला स्पर्श करण्याची संधी मिळते ना, तोच सगळ्यात मोठा आणि अविस्मरणीय अनुभव आहे.
नक्कीच. तर श्रीशैलम मल्लिकार्जुन हे फक्त एक मंदिर नाहीये.
नाही.
ते jotirling आणि shaktipeeth यांचा संगम आहे. प्राचीन इतिहास आहे, नैसर्गिक सौंदर्य आहे.
आणि शिवशक्तीच्या एकत्रित ऊर्जेचं केंद्र आहे.
बरोबर.
इथला ऐतिहासिक वारसा, शिवाजी महाराजांचं योगदान आणि तो दर्शनाचा प्रत्यक्ष अनुभव यामुळे हे स्थान खूप खास ठरतं.
अगदी बरोबर.
जाता जाता एक विचार मनात येतोय की एकाच ठिकाणी shiv म्हणजे लय आणि शक्ती म्हणजे निर्मिती या दोन मूळ तत्वांचं एकत्र असणं आणि त्याचवेळी भाविकांना थेट शिवलिंगाला स्पर्श करायला मिळणं, हे फक्त एक धार्मिक परंपरेचा भाग आहे की यातून देव आणि भक्त यांच्यातल्या अधिक जवळच्या, अधिक सहज नात्याकडे किंवा मग हिंदू धर्मातल्या समन्वयाच्या व्यापक दृष्टिकोनाकडे काही संकेत मिळतो?
हम्म. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
यावर नक्कीच विचार करायला हवा. हर हर mahadev.